मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मथुरचा पैरा आणि बकासूरच्या पैऱ्याबद्दल एक मित्रांनो उत्सुकता होती सर्वांमध्ये. आणि मित्रांनो, उद्या होते पुसेगाव पहिले मानाचे हिंदकेसरी मैदान आणि या मैदानामध्ये बऱ्याच दिवसापासून चर्चा चालू होती मित्रांनो. मथुरचा पैरा होता मित्रांनो घोटकरांचा सर्जा आणि मित्रांनो बकासूरचा पैरा होता कारुंड एक्सप्रेस चिक्या. परंतु मित्रांनो, चिक्याला काहीतरी आजारी झालेला, त्यामुळं पळणार नव्हता बरं. आणि घोटचा सर्जा देखील मित्रांनो पायाला दुखापत झालेले आणि तोही देखील पळणार नव्हता. परंतु मित्रांनो, एक मोठा धप्पा म्हणण्यात काही हरकत नाही मित्रांनो, पुसेगाव मैदानामध्ये एक मोठा धप्पा बघायला मिळाला. आणि मित्रांनो, घोटकरांचा सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या हे दोन्ही नंदी मित्रांनो उद्या आपल्याला पुसेगाव पहिले मानाचे हिंदकेसरी मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहेत. कारण मित्रांनो, गट क्रमांक 94मध्ये तास क्रमांक 5वरती घोटकरांचा सर्जा आणि चिक्याची मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो, हे दोन्ही नंदी उद्या आपल्याला एक टॉपच्या पहिऱ्यामध्ये दिसणार आहेत. आणि मित्रांनो, उद्या एक आगळेवेगळा मित्रांनो एक इतिहास घडू शकतो उद्या मित्रांनो. कारण घोटकरांचा सर्जा आणि कारुंड एक्सप्रेस चिक्या जेव्हा जेव्हा एका जोट्यात पळालेत मित्रांनो, तेव्हा तेव्हा त्यांनी एक नंबर केलाच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्या ही गाडी टॉपचं स्पीड लागेल का आणि एक नंबरचा मानकरी ठरेल का?